नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी तारिश अब्बास अत्तार, जिल्हा परिषद शाळा खरशिंग, जिल्हा सांगली येथून बोलतोय. आज आपण विद्यार्थी मित्रांनो इयत्ता सहावीचा गणित विषयातील घटक पाहणार आहोत, भूमितीतील मूलभूत संबोध जो आपला पहिला घटक आहे आणि त्यामधील आपण वेगवेगळ्या ज्या संकल्पना असतील, त्यामधल्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतील की ज्या आपल्याला नवीन असतील, कदाचित त्या आपल्याला अगोदर पण झाल्या असतील, तर त्याविषयी आपण आपल्या या पाठामध्ये चर्चा करणार आहोत. एक लक्षात घेऊया की भूमितीमधील काही मूलभूत संबोध असे आहेत की त्याच्या व्यतिरिक्त त्या गोष्टी शिकल्याशिवाय आपल्याला भूमितीतील संकल्पना इथून पुढच्या समजणार नाहीत किंवा त्या आपल्याला परिपूर्ण होणार नाहीत. त्यापैकी जर आपण विचार केला तर या आपल्या घटकामध्ये आपण बिंदूविषयी माहिती पाहणार आहोत, त्याचबरोबर आपण रेषाखंडाविषयी माहिती पाहणार आहोत, किरण कशाला म्हणतात, एक संपाती रेषा, एक संपात बिंदू कशाला म्हटला जातो, एक रेषे बिंदू, नैक रेषे बिंदू, या संकल्पना आपण आजच्या या तासिकेमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या तासिकेमध्ये हे सर्व घटक व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. तुम्ही समजून घ्याल ही अपेक्षा आहे. यामधील काही शंका असतील तर ते आपण शंका समाधान सुद्धा आपण करून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात आपल्या व्हाईट बोर्डद्वारे करूया. आपण त्यामध्ये काही संकल्पना व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. तर आता आपण व्हाईट बोर्डकडे जातोय. तर आपण विचार केला तर आपल्या घरामध्ये आपण रांगोळी काढतो बघा, ठिपक्यांची रांगोळी काढत असतो. आता ठिपके विचार केला तर ठिपके आपण असे देतो आणि या ठिपक्यांची रांगोळी आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये काढत असतो. आता हे ठिपके म्हणजे काय हे आपल्याला या भूमितीमध्ये, या रांगोळीमध्ये आपल्याला जाणवते की इथं भूमितीच्या काही संकल्पना समजणार आहेत. त्याचबरोबर या ठिपके आपण ज्यावेळेस जोडतो, आता जोडताना आपण बघा, आता मी इथं पट्टीचा वापर करून जोडतो, आपण ठिपके जोडतो आणि एक नक्षे तयार करून घेत असतो. तर हे ठिपके जोडतो हे ज्यावेळेस एकमेकाला ठिपके आपण जोडून घेत असतो त्यावेळेस एक आकृती तयार होते. याला सुद्धा भूमितीमध्ये एक वेगळं नाव दिलं जाणार आहे. आता हे काय नाव आहे ते आपण आपल्या या घटकामध्ये समजून घेणार आहोत की जे आपण हे ठिपके भूमितीमध्ये ठिपक्यांना काय म्हटलं जातं, ज्यावेळेस आपण दोन ठिपके जोडल्यानंतर जी काय आकृती तयार झाली त्या आकृतीला काय भूमितीमध्ये म्हटलं जातं, हे आपल्याला सगळ्या गोष्टी आजच्या या तासिकेमध्ये पाहायच्या. चला तर मग आपण आपल्या या पीपीटीद्वारे या भौमितिक संकल्पना आपण समजून घेणार आहोत. चला मग आपला इयत्ता सहावी मधला तो घटक आहे आणि त्यामध्ये आपण आपला जो घटक आहे तो भौमितीतील मूलभूत संबोध हा घटक आहे. त्या त्यामध्ये आपण बिंदू, त्यानंतर रेषाखंड, रेषा, किरण, समांतर रेषा, प्रतल हे वेगवेगळे घटक त्यामध्ये आहेत. त्यापैकी आपण बिंदू हा घटक, रेषाखंड कशाला म्हटलं जातं, रेषा कशाला म्हटलं जातं किंवा किरण कशास म्हणतात, या संकल्पना आपण पाहणार आहोत. हे पाहत पाहत त्याच्यावर आधारित काही गोष्टी आहेत ते पण आपल्या या आपल्या तासिकेमध्ये आपण पाहणार आहोत. जर विचार केला तर ही आपली जी अध्ययन निष्पत्ती आहे तर आपल्या सहावीच्या वर्गाची ही अध्ययन निष्पत्ती आहे. किरण, प्रतल, समांतर रेषा या मूलभूत संबोधाचे वर्णन करतात. या अध्ययन निष्पत्तीच्या या घटकाद्वारे आपल्याला अध्ययन निष्पत्ती पूर्ण होणार आहे. आता सुरुवातीकडे आपण जाऊ की पहिला आपल्या भूमितीची मूलभूत संबोध आहे तो आहे बिंदू. आपण बघा ज्यावेळेस रांगोळी काढत होतो, रांगोळीमध्ये आपली ठिपका आपण काढला होता बघा, असा ठिपका दिला होता आपण आणि रांगोळी काढायला प्रयत्न केला होता ठिपका काढून असा. तर तो ठिपका म्हणजे आता इथं काय आहे, भूमितीच्या भाषेत काय म्हटलं जातं, तर बघा इथे एक मी एक आकार काढलाय बघा, हा एक आकार असेल, हा एक आकार आहे, हा एक आकार आहे, तो म्हणजे बिंदू आपण त्याला म्हणतो. हा आपल्या भूमितीमध्ये त्याला बिंदू म्हटलं जातं. जे आपण रांगोळीमध्ये ठिपका काढला होता तो म्हणजे बिंदू असेल. समजा पेन्सिल आपली असेल किंवा पेन असेल, पेनचा टोक जरी आपण टेकवलं आणि टोक टेकवल्यानंतर इथं बारीक ठिपका एक तयार झाला बघा छोटासा, त्याला सुद्धा बिंदू म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये आपण त्याला पॉइंट शब्द आहे, पॉइंट म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. आता बिंदू हा शब्द लहान ठिपक्याने दाखवला जातो आणि बिंदूला वेगवेगळे आपण नावं पण वेगवेगळ्या प्रकारे नावं पण देऊ शकतो आपण बिंदूला. की जर बिंदूचा विचार केला की आपल्याकडं बिंदूची नावं देताना इंग्रजीमधले अक्षर किंवा मराठीचे अक्षर पण वापरले जातात. आता एक बघा, आपण फळ्यावरती जर तुम्हाला या बोर्डवरती पा तुम्हाला पाहत असाल, तुम्हाला इथे एक बिंदू आपण काढलाय, काळ्या रंगाचा एक मोठा ठिपका दिसतोय, दुसरा एक आपण ठिपका काढलाय आणि तिसरा एक काढलाय. तर ह्या ठिपक्यांना नावं पण मी दिलेत बघा. पहिलं नाव दिले पी नाव दिले, ए नाव इथं लिहिलंय, टी दिलंय. काय वेळेस ही आता इंग्रजी नावं जशी दिलीत, आता हे हा जो ठिपका दिसतोय किंवा हा आकार दिसतोय त्याला आपण बिंदू म्हणतोय आणि बिंदूला नावं देताना आपण मराठी अक्षर किंवा इंग्रजी अक्षर वापरू शकतो. आता इथं आपण इंग्रजी अक्षर वापरले, कदाचित आपण मराठी पण आपण नाव देऊ शकतो याला. आता हे लिहिताना कसं लिहिलं जातं, बघा बिंदूचं नाव कसं लिहिलं जातं, आता आपण ए बिंदू लिहिल दाखवलाय आपला, हा ए बिंदू आहे, तर त्याचं नाव इथे लिहिलंय बघा, बिंदू ए. बिंदू पी एक आपला होता हा बिंदू पी एक आहे आपला तिसरा बिंदू. समजा मी इथे तीस आणखी एक बिंदू काढला असता इथं आणि त्याला नाव मी समजा यम दिलं असतं, तर इथं मी त्याचं नाव लिहिताना बिंदूचं बिंदू यम असं नाव लिहिलं असतं. आता इथं मराठी अक्षर दिलेत, समजा मराठी अक्षरात दिले असते बिंदूंच्या नावांची, तर त्याचं नाव आपण बिंदू समजा इथं आपण अ एक नाव दिले, हा हा बिंदू आहे. बिंदू ब दिला असतं तर बिंदू ब या पद्धतीने आपण आपण नाव लिहू शकतो. म्हणजे आपण बिंदूंना जी नावं देणार आहोत ते आपण इंग्रजी अक्षरानं देऊ शकतो किंवा मराठी अक्षरानं पण देऊ शकतो. आता आपल्याला पाठ्यपुस्तकाचा जर विचार केला घेतलेले आहेत. आता आपण पुढे जाऊया. आता हा बिंदूचा भाग आहे. बिंदू कोणाला म्हणतात, तर बिंदू हा ठिपक्याच्या साहाय्याने दाखवला जातो. तो आपण पेनच्या टोकाद्वारे काढू शकतोय, पेन्सिलच्या टोकाद्वारे काढू शकतो, किंवा एखादा मोठा ठिपका असा काढला तर तो पण एक बिंदूचा भाग असेल, त्याला आपण बिंदू म्हणू शकतो. आपण पुढच्या संकल्पनेकडे जाऊया. आता हा हा सोपा आहे, ह्याच्यानंतर जे संकल्पना आहे ते आपल्याला खूप महत्वाचे आहे आपल्यासाठी, ज्याला आपण रेषाखंड म्हणतो. आता रेषाखंड समजण्यापूर्वी आपण एक आणखी एक आकृतीचा अभ्यास करूया. एक आकृती मी इथे काढतोय की ज्या एक आकृती आपण इथं पूर्ण करतोय. बघा आता एक मी आकृती इथं काढणार आहे, त्या आकृतीच्या दोन्ही टोकांना बाण दिसेल तुम्हाला, बाणाची टोके दिसतील. आता ही बाणाचे टोक दिल्यामुळे काय अर्थ तयार होतो, तर ह्या ही रेषा आपण किती पण वाढवू शकतो अशी पुढे, ही रेषा ह्या बाणाच्या टोकाच्या दिशेने आपण किती पुढे वाढवू शकतो. आता ह्या आकृतीला जिकडं दोन्हीकडं ही अमर्याद आहे, म्हणजे दोन्हीकडे बाण दाखवला जातो त्यावेळेस ती अमर्याद असते, म्हणजे किती वाढवू शकतो आपण. समजा आपण मैदानावरती गेलो, मैदानावरती रेषा काढायची आपल्याला, मैदान जेवढं आहे तेवढ्यापर्यंत आपण रेषा काढू शकतो, अजून पुढे वाढवली वाढवू शकतो. आता या बाणाच्या टोकाचा अर्थ काय तयार होतो हा, ती इकडे रेषा किती वाढवता येते, ही रेषा किती वाढवली जाते. तर ह्या आकाराला आपण रेषा म्हणतोय, आपण रेषा. आता रेषा ही दोन्ही बाजूंना अमर्याद असते, रेष रेषा ही दोन्ही बाजूंना अमर्याद आहे. आता ह्या रेषेमध्ये असंख्य बिंदू आहेत, छोटे छोटे असंख्य बिंदू येणार आहेत या रेषेमध्ये. आता ह्या रेषा तयार होताना आपण त्यापैकी एक दोन बिंदू मी इथे घेतो. समजा हा अ एक बिंदू घेतला आणि ब एक बिंदू घेतला, तर ह्या ह्या रेषेवरचे आपण दोन बिंदू घेतले. आता एक मिनिट, परत एकदा मी रेषा काढतोय तुमच्या, परत आपण रेषाखंडाकडे जाणार आहोत. तर रेषा लक्षात आली की आपल्याला रेषाखंड पण लक्षात येईल. आता इथं मी ह्या रेषावरती दोन बिंदू घेतोय. आता हा अ बिंदू असेल आणि इकडल्या बाजूचा आपला ब बिंदू असेल. तर अ आणि ब बिंदू एवढेच मर्यादित मी रेषा ठेवतो आणि बाकीचे पुसून काढतो. म्हणजे हा ही कट करतो मी ही रेषा, एवढीच, हा बाणाचे टोके कट केले. तर अ आणि ब बिंदूपर्यंत जर विचार केला तर ही रेषा आपल्याला अ बिंदू आणि ब बिंदू जर घेतले तसंच आपल्याला इथं ए बिंदू मी घेतला समजा आणि इथं बी घेतलाय आपण. आता ए आणि बी चा मी इथं आणतो, आता ह्या इथं अर्थाकडे आणतो, ह्या अर्थाकडे. ही मी कट केला भाग, हा एवढाच भाग कट करून घेतला आणि इथं आणला. आता याचा अर्थ मात्र वेगळा होतो. मगाशी जर आपण ह्याच्या अगोदर पाहिलं होतं की आपण बाणाची दोन टोके पाहत होतो, बाणाची दोन टोके म्हणजे दोन्हीकडे कितीही वाढणार आहे, ती रेषा त्याला म्हणतो आपण. आता दुसरी संकल्पना समजणार समजून घेणार आहे की हा आपण एवढाच अ आणि ब चा तुकडा जो होता किंवा ए आणि बी चा जो तुकडा आहे तो उचलला आणि इथं आणला. आता बघा ए आणि बी च्या बाबतीचा आपण विचार करून घेऊ, बाकीचं मी पुसून टाकतो. आता ए आणि बी च्या बाबतीत विचार करू, मी तो छोटासा तुकडा घेतला ए आणि बी चा. आता ए आणि बी चा जर विचार केला इथं बाणाची टोकं तुम्हाला दिसत नाही. आता याचा अर्थ काय तयार होतो तर बी कडे पण वाढणार नाही ती रेषा आणि ए कडे पण वाढत नाही, म्हणजे मर्यादित झाली ही रेषा, दोन्ही टोकांना वाढणार नाही. आता ह्या आकृतीला आपण रेषाखंड असं म्हणतो. ह्याला काय म्हणतो आपण? ह्या आकृतीला रेषाखंड म्हणतो. रेषाखंड, रेषा खंडित होते दोन्ही ठिकाणी, दोन्ही टोकांना, तो रेषाखंड, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण लाईन सेगमेंट म्हणतो. आता लाईन सेगमेंट किंवा रेषाखंड हा दोन्हीकडे मर्यादित आहे, त्याची मर्यादा ठरलेली आहे. आता हा आपला जर विचार केला तर हे तर हे दोन्ही आपले स्टॉप झाले. आता इथं पुढे वाढणार नाही, म्हणजे हा जर रेषाखंड विचार केला तर हे दोन्हीकडे वाढणार नाही आपले. आता हे दोन्हीकडे वाढत नाही आपले. आता एक करूया की ह्या ए बिंदू आणि इकडला बी बिंदू हा रेषाखंडाचे याला अंत्यबिंदू म्हणतात. इथं लिहिलंय बघा आपण, रेषाखंडाला दोन अंत्यबिंदू असतात. हे लिहून ठेवा आपल्या, हे जे आपण जे आता लिहिले फळ्यावरती, समजा रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन बिंदू आहेत इथं ए आणि बी, हे मर्यादा दाखवणार आहे, त्याच्या पुढे ते रेषाखंड वाढणार नाही, म्हणून ह्या रेषाखंडाचे ते दोन अंत्यबिंदू आहेत. म्हणजे दोन्हीकडे शेवट झालाय त्या रेषाखंडाचा, ए बाजूला पण शेवट आहे आणि बी कडे पण या रेषाखंडाचा शेवट आहे, म्हणून त्याला रेषाखंडाचा अंत्यबिंदू असं म्हटलं जातं. आता रेषाखंडाला दोन अंत्यबिंदू आहेत, कारण दोन्हीकडे ते संपणार आहे, थांबणार आहे. आता रेषाखंडाचं नाव लिहिताना, आता आपण हा रेषाखंड काढला ए आणि बी अंत्यबिंदू असणार, त्याचं नाव लिहिताना रेषाखंड ए बी किंवा रेख ए बी असं लिहिलं जातं. समजा इथं पी क्यू नाव दिलं असतं आपण, ह्या रेषाखंडाचं नाव पी आणि इकडं दुसऱ्या अंत्यबिंदूला क्यू नाव दिलं असतं, तर इथं तयार झालं असतं ए बी ऐवजी रेख पी क्यू असं लिहिलं असतं आपण.
एम एन असतं तर आपण रेख एम एन असं रेषाखंडाला नाव दिलं असतं. आता ह्या रेषाखंडाचे दोन अंत्यबिंदू आहेत. हे रेषाखंड इथं वाढणार नाही, पुढं इकडं पण वाढणार नाही, हा स्टॉप झाला इथं, म्हणून याला रेषाखंडाचे अंत्यबिंदू म्हणतात. तर एकदा एकदा समजून घेऊया रेषाखंडामधले काही महत्वाचे घटक होते आपल्यासाठी. तर रेषाखंडाला आपण लाईन सेगमेंट म्हणतोय. तर रेषाखंडामध्ये हा रेषाखंड, रेषाखंडाला आपण लाईन सेगमेंट म्हणतोय. रेषाखंडाला दोन अंत्यबिंदू असतात. आता इथं जर रेषाखंडाचा विचार केला तर या रेषाखंडामध्ये दोन अंत्यबिंदू आपल्याला दिसते, एक ए बिंदू, दुसरा बी दिसला, की दोन्ही अंत्यबिंदू आहेत. कारण का तर अंत्यबिंदू कोणाला का म्हटलं जातं, तर रेषाखंड हा दोन्हीकडे त्या बिंदूपासून पुढे नाही वाढणार, तो त्याचा शेवटचा बिंदू असेल. त्या रेषाखंडावरती असंख्य बिंदू आहेत, त्यापैकी बी आणि ए, ए आणि बी हा शेवटचे त्याचे बिंदू आहेत, अंत्यबिंदू म्हणून म्हणतो आपण. आता रेषाखंडाचं नाव लिहिताना रेषाखंड ए बी किंवा रेख ए बी या पद्धतीने लिहितो आपण. पी क्यू नाव दिलं असतं तर रेख पी क्यू असं देतो रेषाखंडाच्या बाबतीत. रेषेच्या बाबतीत मात्र रेषाचं नाव दिलं जातं. आता पुढं ए आणि बी हे त्याचे अंत्यबिंदू आहेत रेषाखंडाच्या बाबतीत समज. आता आपण पुढचा एक घटक पाहतो, याच्या पुढचा आपण पाहणार आहोत तो म्हणजे लाईन मधला भाग. आपण लाईन सुरुवात थोडी माहिती पाहिली होती लाईनच्या बाबतीत. आता लाईनच्या बाबतीत आणखी एक विशेष आहे की आपण याच्यापूर्वी पण मी आकृती काढून दाखवली की लाईनच्या म्हणजे रेषेच्या दोन्ही टोकांना बाण दाखवला, याचा अर्थ रेषा कितीही वाढणार आहे. त्यापैकी या रेषेवरती दोन बिंदू घेतले. आता हे घेतल्या का घेऊन आपण नाव रेषेचं लिहू शकतो. म्हणजे जसं रेषाखंडाचं नाव लिहिलं होतं आपण ते त्याचे रेषेचे अंतबिंदू होते. मग आता हे रेषेचे म्हणजे त्या रेषाखंडाचे अंतबिंदू होते ए आणि बी. आता इथं हे ए आणि बी हे रेषाचे अंतबिंदू नाहीत, कारण रेषाला अंत नसतो, शेवट नसतो, त्यामुळे रेषा कितीही वाढणार आहे. म्हणून आपण रेषेचं नाव देण्यासाठी ठराविक बिंदू आपण त्यापैकी घेतले. मग आपण त्याला रेषेला रेषा ए बी एक नाव देऊ शकतो. समजा मी इथं आणखी बिंदू घेतला असता, समजा इथं मी पी घेतला आणि आणखी एक क्यू घेतला असता, तर याच्या ह्या रेषेचं नाव लिहिताना आपण वेगवेगळ्या पद्धतीने कसं लिहिलं असतं बघा. एक नाव लिहिला लिहिता आलं असतं ह्याच रेषेचा, एकाच रेषेचं नाव आपण वेगवेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. रेषा ए पी लिहू शकतो, रेषा ए पी किंवा रेषा पी ए असं पण लिहिता येते. रेषा ए बी आपण लिहून दाखवले, रेषा बी ए किंवा रेषा ए बी एकच, ह्या रेषेचं नाव बघा वेगवेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. रेषा पी क्यू पण लावू लिहू शकतो आपण, रेषा पी क्यू किंवा क्यू पी. आणखी अनेक लिहू कसं लिहू शकतो बघा, रेषा क्यू बी किंवा रेषा बी क्यू असं आपण वेगवेगळ्या पद्धतीने रेषेचं नाव लिहू शकतो. बघा मी किती प्रकारे नाव लिहिलं बघा, चार बिंदू घेतले रेषेवरचे, रेषेचे मी हे दोन, त्यानंतर हे तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ प्रकारे नाव लिहू शकतो. आणखी पण नाव लिहिता येते, रेषा ए क्यू पण लिहिता येते, रेषा ए क्यू किंवा रेषा पी बी पण लिहिता येते. म्हणजे रेषेचा आपण जेवढे बिंदू आहेत तेवढे बिंदूचा वापर करून रेषेचं नाव लिहू शकतो. रेषेचं नाव लिहिताना दोन बिंदू घेऊन रेषेचं नाव लिहिता येते किंवा आणखी एक प्रकारे रेषेचं नाव लिहिता येते. तुम्हाला खालच्या बाजूला एक इथं रेषा काढलेली दिसेल दिसेल तुम्हाला. आणि त्या रेषेचा ह्या रेषेचं नाव आपण रेषा पी क्यू किंवा आणखी एक प्रकारे नाव लिहू शकतो या रेषेचं. आता इथे एक तुम्हाला इंग्रजी अक्षर दिसत असेल, स्मॉल लेटर आहे ते एल अक्षर आहे, एल. तर ह्या रेषेचं नाव आपण रेषा एल असं पण देऊ शकतो, रेषा एल. किंवा इथं मी एल ऐवजी पी घेतलं तर रेषा पी दिला असतं, किंवा एम घेतला असतं तर रेषा एम. म्हणजे रेषेचं आपण नाव वेगवेगळ्या पद्धतीने लिहू घेऊ शकतोय लिहू शकतोय. आता इथं मी चार बिंदू घेऊन पण रेषेचं नाव लिहून दाखवलंय. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या सराव संच एक मध्ये एक प्रश्न आलाय बघा, तो आपल्याला या पद्धतीने सोडवायला लागणार. आता आपण रेषेच्या बाबतीत काय महत्वाचे घटक पाहिले तर रेघ ही रेघ, रेषेलाच रेघ पण शब्द आहे, तुम्ही रेघ शब्द दाखवला, रेषेलाच रेघ असं पण म्हटलं जातं. रेघ ही दोन्ही बाजूंना अमर्याद वाढवता येते, म्हणजे अमर्याद आहे, किती वाढवू शकते, मी असं वाढवू शकतो इथं पुढं, असं पण जिथपर्यंत वाढवता येईल तिथं वाढवू शकतो. रेषा तसं रेषाखंड वाढवता येत नाही, रेषाखंड हा त्याच्या बिंदू अंत्यबिंदूपर्यंतच मर्यादित असतो, तो वाढू शकत नाही. म्हणजे बघा रेषाखंड असा एवढाच बंद झाला, रेषाखंड वाढू शकत नाही. ते त्याला जर बाण असते इथं दोन्ही टोकांना तर त्याचा अर्थ दोन्हीकडे अमर्याद वाढवता येते. आणखी काय आपण रेषेच्या बाबतीत पाहिलं तर रेषा एका लहान इंग्रजी अक्षराने किंवा रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंच्या साहाय्याने दाखवली जाते. आता हे ह्याचा काय उपयोग बघा इथं, रेषा ही आपण कोणत्याही दोन बिंदूद्वारे किंवा एखाद्या लहान अक्षराने आपण रेषेचं नाव लिहू शकतो. आता हे आपण रेषेचं नाव पण दाखवले बघा. आता एक बघा, आपण रेषेचं नाव इथं आहे बघा, रेषा एल, रेषा ए बी किंवा रेषा बी ए, हे सगळं ह्याचं ह्या रेषेचंच नाव आहे. एल, हे एल नाव दिलं असतं रेषेला तर रेषा एल, रेषा ए बी, रेषा बी ए असं तीन प्रकारे आपण रेषेचं नाव लिहू शकतो.
लक्षात आलं? ह्या ज्या गोष्टी आहेत, ही जी माहिती लिहिल्या मी आता, ही जी माहिती लिहिल्या ही माहिती आपल्या पुस्तकामध्ये यावर्षी नवीन एक आपल्याला वहीचं पान दिले बघा, माझी नोंद म्हणून. त्या माझी नोंदवरती हे घटक लिहून घ्या, म्हणजे तुमचा परत परत तुम्हाला वाचायला सोपं आहे. ह्याच्या अगोदरच पण आपण बघा हे लिहिलं होतं. हा, तर ह्याच्यामध्ये रेषाखंडाला अम त्याच्या अमर्याद दाखवणारे दोन बिंदू असतात, त्याला अंत्यबिंदू म्हणतात. हे हे भाग जो आहे तो आपल्या माझी नोंदमध्ये लिहून घ्या, म्हणजे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. ओके, ते आपल्याला वारंवार वाचता येणार. तसंच मी रेषेच्या बाबतीत पण माहिती लिहिली. आता तिसरा भाग आहे तो किरण म्हणून आहे, की त्याला आपण इंग्रजीमध्ये रे म्हणतो. जसं बिंदूला पॉइंट म्हटलं जातं, त्यानंतर रेषाखंडाला लाईन सेगमेंट, त्यानंतर रेषेला लाईन, तसं किरणला रे म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. आता किरणच्या बाबतीत काय वैशिष्ट्य बघा. आता इथं किरण एक काढून दाखवलं, एक आकृती काढल्या. आता किरण, सूर्याचे किरण येतात बघा, सूर्यापासून निघून आपल्या पृथ्वी पृथ्वीपर्यंत पोहोचत असतात. एका दिशेनं किरणाची जी दिशा आहे, एका दिशेनं किरण जात असतं. म्हणजे बघा, एका बाजूला बाण दाखवला आणि एका बाजूला तो खंडित दिसतो. म्हणजे याचा अर्थ ह्या पी बिंदूपासून किरण सुरू झालाय, तो असा क्यू बिंदूकडून असा पुढे निघालाय. म्हणजे एका बाजूला किरण अमर्याद आहे, याचा बाणाचा अर्थ अमर्याद, हा अमर्याद, आणि एका बाजूला तो खंडित आहे पी जवळ, आणि एका बाजूला तो अमर्याद आहे. तिकडं मर्यादित आहे, इथं मर्याद आहे, अमर्याद आहे. म्हणजे किरणच्या बाबतीत वैशिष्ट्य काय, किरण हा एका बाजूला मर्यादित असतो आणि दुसऱ्या बाजूला अमर्यादित असतो. जिथं मर्यादित आहे, आता पी बिंदू आहे, त्याला आरंभ बिंदू म्हणतात. बघा इथं पी हा आरंभ बिंदू आहे किरणाच्या बाबतीत. किरण हा, किरणाला एकच आरंभ बिंदू आहे, किरण तिथून सुरू होतोय. किरण किरणाच्या सुरुवातीचा जो बिंदू आहे त्याला आरंभ बिंदू म्हणतात. बघा हा सुरुवातीचा पी बिंदू आहे, त्याला आरंभ बिंदू म्हणतात. आकृतीत आपल्या जर विचार केला तर पी हा आरंभ बिंदू आहे आणि तो क्यूच्या दिशेने निघालाय बघा, असा क्यू कडून क्यू क्यूच्या दिशेने निघालाय. समजा हीच आकृती मी दुसरी पद्धतीने काढली असती. आता इथं मी एम नाव देतो आणि इथं एन दिलं, तर हा हा जो किरण आहे तो एम एन असा असेल आणि ह्या किरणाचा आरंभ बिंदू असेल एम आणि तो एनच्या दिशेने निघालाय. आता ह्या किरणाचं नाव कसं लिहिलं जातं, तर आता बघा ह्या पहिल्या किरणाचं नाव आहे पी कडून क्यू कडे निघालाय म्हणून त्याचं नाव पी क्यू असं लिहिलं जातं, किरण पी क्यू. आता दुसरा किरण एक काढलाय बघा आपण, एम आणि एन, एम कडून एन कडे निघालाय, तर त्याचं नाव लिहिताना किरण एम एन अशा पद्धतीने लिहिलं जातं, एम एन. हेच जर आपण अक्षर बदललं असतं, ह्या एमच्या ऐवजी इथं एन लिहिलं असतं आणि इकडं मी एम लिहिलं असतं, तर ह्या किरणचं नाव एन एम झालं असतं. म्हणजे एम एन ऐवजी किरणचं नाव आपण एम एन या पद्धतीने लिहिलं असतं. कारण आरंभ बिंदूपासून सुरुवात करायची किरणाचं नाव लिहिताना. किरणाचं ह्या किरणाचं म्हणजे पहिल्या किरणाचं नाव लिहिताना क्यू पी लिहिलं जाणार नाही. क्यू पी असं किरण तयार लिहिताना आता इथं आपण अक्षर बदलली बघा, तर ह्याचं नाव ह्या पहिल्या एन आणि आरंभ बिंदू एन असेल तर त्याचं एम एन असं लिहिलं जाणार नाही. हे फरक लक्षात घ्या किरणाच्या बाबतीत. आता पुढं आपण पुढच्या माहितीकडे जाऊया. आता आता मात्र खूप महत्वाची माहिती आहे की जी आपल्याला थोडं आपण ह्याच्या अगोदर हे पाहिलंय की पहिली गोष्ट आपण रेषा आपल्याला अगोदर आपण माहिती त्याच्याविषयी चौथीत पाहिल्या, तिसरीत पाहिल्या, पाचवीत पाहिल्या, बिंदू आपण ऐकत आलोय, रेषाखंड ऐकत आलोय, किरण ऐकलाय आपण. परंतु एक संपाती रेषा हा आपल्याला सहावीच्या बाबतीचा वेगळा थोडासा घटक आहे. आता एक संपाती रेषा कोणाला म्हटलं जातं, एक उदाहरण घेऊया आपण. आता इथं हे आकृती बाजूला ठेवतोय मी आणि एक तुम्हाला मी दुसरी एक आकृती करतोय. एक बिंदू घेतलाय आपण इथं आणि त्या बिंदूमधून आपण पट्टीच्या साहाय्याने एक रेषा काढली, दुसरी एक रेषा मी काढतोय, आणखी एक रेषा काढतोय, परत एक रेषा काढतोय, आणखी रेषा काढतोय, आणखी रेषा काढतोय. बघा, एका बिंदूतून असंख्य रेषा काढताय, मोजता येत नाही तेवढ्या आपण रेषा काढू शकतो. बघा, तिथे एक बिंदू घेतला आणि त्याच्यातून अजून मी रेषा काढू शकतो, अजून भरपूर रेषा काढता येतील अशा एकाच बिंदूतून जाणाऱ्या. बघा, एकाच बिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेषा काढता येतात. तुम्हाला हा रिकाम्या जागेसाठी प्रश्न विचारला जातो, एकाच बिंदू एका बिंदूतून किती रेषा काढू शकतो, तर असंख्य बिंदू असंख्य रेषा काढता येतात एकाच बिंदूतून. आता या पद्धतीनं दोन बिंदू जर घेतले आपण एकत्र, असे दोन बिंदू घेतले तर दोन बिंदूतून एकच रेषा काढता येते. अशी दोन बिंदू जोडणारी आपल्याला एकच रेषा काढता येते. दोन बिंदूतून असंख्य रेषा निघणार नाही. बघा, अनेकदा दोन बिंदू घेतले आपण आणि दोन बिंदूचा वापर करून आपण रेषा काढायची ठरवली. हा एक बिंदू आणि हा एक बिंदू घेतला आणि ह्याच्या आपण रेषा काढायची ठरवली, तर दोन बिंदूद्वारे आपण एकच रेषा काढू शकतो. तसं एक बिंदू घेतला आपण आणि एक बिंदूचा वापर करून रेषा काढायची ठरवलं तर असंख्य रेषा काढता येतात. म्हणून दोन बिंदू मधून एकच दोन बिंदूचा वापर करून आपण एक रेषा काढू शकतो, तसं एका बिंदूतून मात्र असंख्य रेषा काढता येतात. आता पुढे जाऊया आपण. आता पुढे पाहणार आहोत की आपण एक बिंदू घेतला आणि त्या आता इथं बघा, इथं एक आपण आकृती काढल्या, एक आकृती इथं दाखवतो तुम्हाला दिसेल. तर इथं मधून एक, दोन आणि तीन रेषा काढलेल्या.
चार सॉरी चार रेषा तुम्हाला दिसतील. तर ह्या चार रेषा एकाच बिंदूतून गेल्या, तिथं मध्यबिंदू आहे बघा, त्याचा मध्यबिंदू आहे. तर ह्या आकृतीला, ह्या आकृती जी तयार झाल्या एकाच बिंदूतून जर समजा दोन पेक्षा जास्त रेषा गेल्या, बघा एकाच बिंदूतून दोन पेक्षा जास्त जर रेषा गेल्या तर त्या रेषांना एक संपाती रेषा म्हणतात. बघा मी काय सांगतोय, आता इथं चार रेषा गेलेत, दोन रेषा गेल्या असता तरी पण त्या एक संपातीच रेषा म्हणायचं, तीन गेल्या असता तरी पण एक संपाती रेषा, चार गेल्या तरी एक संपाती रेषा, पण एकाच बिंदूतून गेल्या पाहिजे. जसं इथं एक बिंदूतून रेषा गेलेल्या आहेत, समजा या रेषेचं नाव एल असतं, इथं एम आहे, इथं एन नाव देऊया आपण, इथं क्यू नाव देऊया. तर ह्या चार रेषा ह्या ओ बिंदूतून गेल्या, म्हणून रेषा एल, रेषा एम, रेषा एन आणि रेषा क्यू ह्या एक संपाती रेषा आहेत. परत एकदा समजून घ्या, एक संपाती रेषा कोणाला म्हणायचं की जेव्हा दोन पेक्षा जास्त रेषा एकाच बिंदूतून जातात तेव्हा त्या रेषांना एक संपाती रेषा म्हणतात. हे लिहून घ्या, आपल्या माझी नोंद मध्ये लिहून ठेवा म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता बघा इथं एक संपाती रेषा कोणत्या आहेत मग, तर रेषा एल, रेषा एम, रेषा एन आणि रेषा क्यू ह्या एक संपाती आहेत, कारण त्या एकाच बिंदूतून जातात. समजा इथं आणखी एक रेषा काढली असते आपण आणि त्या रेषेचं नाव दिलं असतं पी, तर पी सुद्धा एक संपातीच रेषा झाली असती. ह्या पाच रेषा एक संपाती झाल्या असत्या. ते एकाच बिंदूतून जातात. कुठल्या बिंदूतून गेले तिथं, तर ओ बिंदूतून गेले, म्हणून ओ बिंदूला संपात बिंदू म्हणतात. की ओ बिंदू हा ह्या पाच रेषांचा छेदन बिंदू आहे, म्हणून त्याला संपात बिंदू म्हणतात. एक संपाती रेषांच्या छेदन बिंदूला संपात बिंदू म्हणतात. एक संपाती रेषेच्या बाबतीत आणखी एकदा बघूया. एक संपाती रेषा कोणाला म्हणतात, जेव्हा दोन पेक्षा जास्त रेषा एकाच बिंदूतून जातात, एकाच बिंदूतून जातात तेव्हा त्या रेषांना एक संपाती रेषा म्हणतात. आणि जेव्हा एक संपाती रेषा म्हणतात, जेव्हा त्या एक संपाती रेषा एका छेदन बिंदूतून जात असतात म्हणून त्या छेदन बिंदूला संपात बिंदू असं म्हणतात. अशा प्रकारे आपण आज जर विचार केला तर आपण सुरुवातीला आपण पाहिलं बिंदू, त्यानंतर आपण रेषाखंड ज्याला लाईन सेगमेंट म्हणतो, त्यानंतर आपण रेषेविषयी माहिती पाहिली, किरणविषयी माहिती पाहिली, एक संपाती रेषा कोणाला म्हणतात, एक संपात बिंदू कोणाला म्हणतात याविषयी माहिती पाहिली. एक संपाती रेषेच्या बाबतीत पण परत एकदा माहिती समजून घ्या. आता आपण याच पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण आज भूमितीतील ज्या मूलभूत संबोध होते त्यामधले आपण बिंदू व्यवस्थितरित्या पाहिला, रेषाखंड ज्याला आपण लाईन सेगमेंट म्हणतोय, त्यानंतर रेषा जी लाईन आपण ज्याला म्हणतो, त्याचबरोबर किरण ज्याला आपण रे म्हणतो, त्यानंतर एक संपाती रेषा आणि एक एक संपाती रेषा आणि संपात बिंदू याविषयी आपण माहिती या घटकामध्ये पाहिलेली आहे. खरं तर ह्या भौमितिक संकल्पना यातील काही संकल्पना आपण अगोदर पण पाहिल्या, परंतु ह्याला वेगवेगळ्या पद्धतीने कशी नावं दिली जातात, जसं बिंदूला कसं नाव दिलं जातं, बिंदू ए बिंदू बी आपण पाहिलं आणि बिंदू एकाच बिंदूतून असंख्य रेषा काढतात याची पण माहिती आपण पाहिली. दोन बिंदूतून एकच रेषा काढता येते हे पण आपण समजून घेतलं. संपात बिंदू कोणाला म्हणतात की एका बिंदूतून दोन पेक्षा जास्त रेषा गेला की त्याला संपात बिंदू म्हणतात. आणि ज्या बिंदूतून जाणार आहेत त्या रेषा एक संपाती रेषा त्या बिंदू त्या छेदन बिंदूला आपण संपात बिंदू असं म्हणतो. तर या संकल्पना आपण आपल्या आजच्या या तासिकेमध्ये पाहिल्या. खूप चांगल्या प्रकारे आपण माहिती समजून घेतली असेल असं मी समजून घेतोय की आपण ह्या परत एकदा ह्या जी छोट्या छोट्या गोष्टी आपण पाहिल्या ह्या आपण युट्यूबवरती पण पाहू शकतो. आणि त्या माझी नोंद जी आपली पेज आहे आपल्या पुस्तकामधली जी वहीचं पान आहे त्यावरती आपण त्या नोंदी लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला वारंवार ते परत वाचायला मिळतील. मी परत एकदा आजचा पाठ आपला घटक जो झालाय त्याचं रिव्हिजन परत परत तुम्ही करून घ्या आणि समजून घ्याल ह्या अपेक्षा करून मी तारिश अत्तार आजचा हा घटक इथंच थांबवतो. धन्यवाद.